नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक दमदार ट्विस्ट बघायला भेटणार आहे. कारण की सावली एक असं मोठं पाऊल उचलणार आहे, त्यामुळे सारंगला धक्का बसणार आहे. तर जगू आत्याने ऐश्वर्याचे पावडर सगळं फेकून दिल्यानंतर मात्र संतापलेल्या ऐश्वर्याने एक मोठा डाव खेळलेला आहे. तिच्या या नवीन कारस्थानामुळे अमृता मात्र मोठ्या संकटात सापडणार आहे. तर हे सगळं कसं होणार हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, घरामध्ये नुकताच कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा पार पडला आहे आणि त्या सोहळ्यामध्ये एक खेळ खेळला गेला होता, ज्यामध्ये नारळ एकाकडून दुसऱ्याकडे पास करायचे होते आणि बाळकृष्ण असलेला चांदीचा नारळ ज्या पण सुनेच्या पदरात पडेल त्या सुनेला मूल होण्याचा संकेत मिळणार होता. गाणं लावून हा खेळ खेळला जात होता आणि तेवढ्यातच जेव्हा गाणं संपणार होतं तेव्हा सावलीच्या लक्षात आलं की चांदीचा नारळ आपल्या जवळ आहे आणि सावलीने पटकन गाणं संपायच्या आत हे नारळ अमृताच्या ओटीत टाकलं आणि मग अमृताच या घराला वारस देणार हे मग डिसाईड करण्यात आलं. तेव्हा तिलोत्तमाला फार आनंद झाला आणि कारण की इथे जगन्नाथची भविष्यवाणी ही खोटी ठरली होती. जगन्नाथ म्हणाला होता की सावलीच फक्त या घराला वारस देणार आहे, पण इथे भविष्यवाणी खोटी ठरली. तर जगू आत्या देखील म्हणाली, काय जगन्नाथ, तुझी इथे विद्या कमी पडली की तुझा अभ्यास पण कमी पडला? जगन्नाथने मात्र सावली ज्यावेळेस नारळ अमृताच्या ओटीमध्ये टाकत होती तेव्हा त्याने हे सत्य बघितलं होतं. त्याला चांगलंच ठाऊक होतं की नेमकं काय घडत आहे, पण त्याने कोणालाही ते सांगितलं नाही. पण जगन्नाथ विचार करतो की सावली प्रत्येक वेळेस असं सत्य का लपवते, कधीही स्वतःचा विचार करत नाही, नेहमी दुसऱ्याचाच विचार करत असते. सगळा कार्यक्रम संपल्यानंतर जगन्नाथ सावलीकडे जातो आणि सावलीला म्हणतो, सावली बाळा, हे तू असं का केलंस? मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं की तुझ्या ओटीमध्ये आलेला नारळ तू अमृताच्या पदरात टाकला आणि जसं मी तुला सांगितलं आहे की या घरामध्ये फक्त तू आणि तूच वारीस देऊ शकतेस. तेव्हा सावली म्हणते की मला तुमच्या भविष्यवाणीवर पूर्ण भरोसा आहे, पण देवाच्या कृपेने का होईना, काय सांगता भविष्यात काय लिहिलेलं आहे? अमृता वहिनीला आई होण्याची तीव्र इच्छा आहे आणि देव करो त्यांची ही इच्छा या निमित्ताने का होईना लवकरच पूर्ण हो. आता त्या आई होणार असा संकेत मिळाल्यानंतर घरामध्ये त्यांचा मान वाढेल, त्यांना परत पहिलेसारखे सगळे त्यांचे लाड करतील, त्यामुळेच मी हे सगळं काही केलेलं आहे. त्यानंतर मग पुढे आपण बघतो अमृता सावलीला एका साईडला घेऊन जाते आणि सावलीला म्हणते, सावली हे तू काय केलं? तुझ्या पदरातील चांदीचं नारळ हे माझ्या ओटीमध्ये का टाकलं? तेव्हा सावली म्हणते, हो ते मी मुद्दामून केलं, कारण की अमृता वहिनी तुमची खुशी ही माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि तुम्हाला आई होण्याची किती तीव्र इच्छा आहे हे मी चांगलंच जाणते आणि देवाच्या कृपेने यावेळेस जर तुम्हाला आता मूल झालं तर या घरातील सगळ्यांनाच आनंद होणार आहे.
मी तुम्हाला माझ्या बहिणीप्रमाणे मानते आणि तुमच्यासाठी जे काही करावे लागेल ते मी करायला तयार आहे. त्यावर अमृता म्हणते, अगं सावली, पण हे कसं शक्य आहे? आता तर तुला माहीत आहे की राजकुमार आणि माझ्यामधील वाद एकदम सिगेला पोहोचला आहे. याआधीही माझ्या आनंदावर 3 वेळा विरजण पडलेलं आहे, त्यामुळे आता मला या सगळ्या गोष्टीची भीती वाटत आहे. सावली, मला वाटत नाही की मी यावेळेस देखील आई बनेल. म्हणून सावली तिला धीर देत म्हणते, अमृता वहिनी तुम्ही काळजी करू नका. जर समजा यावेळेस असं काही झालं आणि तुम्हाला बाळ नाही झालं तर ज्याप्रमाणे आता माझ्या ओटीत आलेलं चांदीचं नारळ मी तुमच्या ओटीत टाकलं, त्याचप्रमाणे जर भविष्यात मला मूल झालं तर ते मूल मी कुठल्याही मनात संकोच न धरता तुमच्या पदरात टाकेल. ते ऐकून मात्र अमृताला मोठा धक्का बसतो. अमृता म्हणते, सावली तुझं मन किती मोठं आहे. आणि सावलीला आनंदाने ती मिठी मारते. तेव्हा सावली अमृताचा हात हातात घेऊन म्हणते, मी तुम्हाला वचन दिलं आहे, माझं वचन मी कधीही तोडणार नाही. त्यामुळे यावेळेस आता तुम्ही चिंता करू नका, देवाच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल आणि तुम्हाला बाळ नक्कीच होईल. त्यानंतर मग आपण बघतो की इकडे सावली ही आपल्या रूममध्ये जाते आणि तेव्हा सारंग हा चांगलाच रोमॅन्टिक मूडमध्ये असतो आणि तेव्हा तो सावलीच्या जवळ जातो. तेव्हा सावली म्हणते, सारंग सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे महत्त्वाचं. तेव्हा सारंग विचारतो, काय सांगायचं आहे? त्यावर सावली सांगते, आज जो खेळ झाला कृष्ण जन्माष्टमीचा नारळ पास करण्याचा, त्यामध्ये चांदीचा बाळकृष्णवाला जे नारळ आहे ते माझ्या पदरात आलं होतं, पण ऐन गाणं संपण्याच्या वेळेस तो नारळ मी अमृता वहिनीच्या ओटीमध्ये टाकला. हे सत्य ऐकून मात्र सारंगला मोठा धक्का बसतो. तेव्हा सारंग विचारतो, तू असं का केलंस? तेव्हा सावली म्हणते, अमृता वहिनीचे दुःख मला बघवत नाहीये. याआधी देखील 3दा त्यांच्यासोबत असं काय घडलं, त्यामुळे त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. अमृता वहिनीला आई होण्याची फार इच्छा आहे, या निमित्ताने का होईना परत एकदा आशेचा किरण त्यांच्यामध्ये जागा होईल. त्यावर सारंग म्हणतो, अगं सावली, पण यावेळेस पण तसं झालं नाही तर? तेव्हा सावली म्हणते, नाही, यावेळेस मात्र मी तसं होऊ देणार नाही. मी अमृता वहिनीला वचन दिलं आहे की जर यावेळेस तसं झालं तर मात्र माझं आणि सारंगचं जे बाळ होईल ते बाळ मी तुमच्या ओटीत टाकेल आणि त्यावर सर्वस्व अधिकार हा तुमचा असेल. हे ऐकून सारंगला धक्का बसतो, पण त्या क्षणी त्याच्या डोळ्यात पाणी देखील येतं आणि तो म्हणतो, सावली तुझं हृदय किती मोठं आहे, तू स्वतःचा विचार न करता आपलं बाळ अमृता वहिनीला देण्यासाठी एवढा मोठं हृदय केलंस, हे बघून मला फार अभिमान वाटतो तुझा. आणि मग सारंग सावलीला मिठीत घेतो. तर मित्रांनो, सावलीने दिलेलं वचन ज्यावेळेस तिलोत्तमा आणि घरच्याला कळेल त्यावेळेस काय होणार हे देखील आता पाहणे इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे मित्रांनो, ऐश्वर्याचा मात्र कटकारस्थान काही संपत नाहीये. सध्याच आता ऐश्वर्याने अमृताला औषध देण्यासाठी दुधामध्ये पावडर मिसळलं होतं पण ऐन टाईमला जगू आजी तिथे येऊन जगू आजीने तिचा डाव उलटवला आणि ते पावडर तिलाच पाजलं आणि जे पावडरचा डब्बा होता ते देखील सांडून दिला. त्यामुळे आता ऐश्वर्या नागिन मात्र चांगलीच तडफडत आहे. नारळ पास करण्याच्या गेममध्ये तिने मोठ्या चालाकीने नारळावर मार्क केला होता, पण ऐन टाईमला बबलूने तिचा पूर्ण प्लॅन चौपट करून टाकला आणि तिचं जे स्वप्न होतं या घरावर राज्य करण्याचं ते देखील धुळीस मिळालं. तर दोन्हीकडून देखील आता तिची पुंगी वाजलेली आहे, पण ही ऐश्वर्या काही शांत बसणार नाही. तिने वैदूबाबाला कॉल केलेला आहे आणि वैदूबाबाला सांगितलेलं आहे आणि आता माझ्याजवळचं पावडर हे पूर्ण सांडून गेलं आहे, त्यामुळे मला एक असं स्ट्रॉंग पावडर द्या जे की मला एखाद्या पदार्थामध्ये मिसळता येईल आणि ते पदार्थ मी खाऊ घालू शकेल. कारण दुधात पावडर टाकण्याची चाल आता तिची चौपट झालेली आहे आणि जगू आत्याही तिच्यावर लक्ष देऊनच आहे, म्हणून तिने आता एक नवा डाव केलेला आहे. आता ज्या वेळेस घरामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम आहे, सगळेजण दहीहंडीची तयारी करणार आहेत आणि ज्यावेळेस दहीहंडीच्या कार्यक्रमात मिठाईसुद्धा वाटली जाईल आणि या मिठाईमध्येच ती ते पावडर मिसळून अमृताला देणार आहे, जेणेकरून मात्र तिला पुढचे 6 महिने तरी किमान मूल होणार नाही. अशा पद्धतीचे स्ट्रॉंग पावडर आता त्या वैदूबाबांकडून ऐश्वर्या घेणार आहे. तर आता हे सगळं कसं होणार? जगू आत्या तिचा डाव परत एकदा चौपट करणार का आणि रंगी हात तिला पकडणार का, हे पाहणे आता फार इंटरेस्टिंग होणार आहे. त्यानंतर पुढे आता मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे की आता घरामध्ये सगळेजण जेवणाच्या टेबलवर बसलेले असताना आजच्या मीटिंगबद्दल तिथे चर्चा चालू असते. तेवढ्यात तिथे जगू आत्या येते आणि जगू आत्या म्हणते, काय तुम्हाला काही कामधंदा आहे की नाही? जेवणाच्या टेबलवर देखील तुम्ही मीटिंगच्या गप्पा मारत आहात, काही शिस्त उरलेलीच नाही. आणि हो, तुम्हाला सणवार काय आहे का नाही? आज दहीहंडी आहे, त्यामुळे आज कुठलीही मीटिंग वगैरे काही होणार नाही, सगळं काही कॅन्सल आणि सगळ्यांनी आता दहीहंडीच्या तयारीला लागा. हे ऐकताच मात्र तिथेच उभे असलेल्या बबलू आणि सोहमला फारच आनंद होतो. ते कुतूहल आणि विचारतात की दहीहंडी आणि आपल्या घरी? तेव्हा जगू आत्या म्हणते, हो हो, कान काय बहिरे झाले आहेत का तुमचे? मग तेव्हा ती सारंगला म्हणते, सारंग ताबडतोब सगळी तयारी करायला लागा आणि तुम्ही महिला अमृता, सावली, ऐश्वर्या तुम्ही पटापट जेवणाची वगैरे सगळी तयारी करून नीट अंगणामध्ये या. आता अंगणामध्ये डेकोरेशन वगैरे आपल्याला सगळं करावं लागणार आहे. तर सारंग म्हणतो, ठीक आहे, तुम्ही महिला सगळे किचनकडे सांभाळा, मी सोहम आणि बबलू बाहेरच्या तयारीला लागतो, आम्ही फुलं वगैरे सगळे अरेंज करतो आणि दहीहंडीची देखील तयारी पूर्ण करतो. तर इकडे मात्र आपण पाहतो अमृताच्या आयुष्यात मात्र मोठं वादळ येऊन उभं टाकलेलं आहे. राजकुमारच्या रूपात राजकुमार हा अमृताला रूममध्ये जबरदस्ती करत असतो आणि तिला जबरदस्ती हात लावण्याचा प्रयत्न करतो.
पण अमृता त्याचा हात झटकवते आणि त्याला सांगते की माझ्याजवळसुद्धा येण्याचा थोडासुद्धा प्रयत्न करायचा नाही आणि आता तुमचं आणि माझं नातं हे फक्त आता नावापुरतं राहिलेलं आहे. तर राजकुमार म्हणतो, हे बघ, तू माझी बायको आहे आणि अजूनपर्यंत आपला डिवोर्स देखील झालेला नाही, त्यामुळे मी माझ्या मर्जीनुसार काही करू शकतो. तेव्हा अमृता म्हणते की तो हक्क तुम्ही आता कधीच गमावला आहे. तेव्हा राजकुमार म्हणतो की आता मी या घरात आलेलो आहे आणि आता तर आपल्याला मूल होण्याचा कौल देखील मिळालेला आहे, तुला मूल होणार आहे, त्यामुळे आता या घरातून मला कोणीही काढू शकणार नाही. आता बघच अमृता मी काय करतो. हळूहळू ही सगळी कंपनी माझ्या नावावर करून या सगळ्यांना नाही रस्त्यावर आणले ना तर माझं नाव राजकुमार नाही, कारण यांनी मला फार अपमानित केलेलं आहे. तर मित्रांनो, मग आता महिंदळे कुटुंबात आपल्याला दहीहंडीचा सोहळा होताना बघायला भेटणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.